पावसामुळे बीड पोलीस भरतीची मैदानी चाचणी पुढे ढकलण्यात आली, अशी माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आज रविवारी दिनांक तेवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून माहिती दिली आहे. बीड जिल्हा पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी आयोजित करण्यात आलेली पोलीस भरती दरम्यान आज दिनांक तेवीस जून रोजी पडलेल्या पावसामुळे कवायत मैदानावर पाणी साचले आहे. त्या ठिकाणी चिखल झाला आहे. त्यामुळे दिनांक चोवीस जून रोजी पोलीस भरतीसाठीची मैदानी चाचणी आता एक जुलै रोजी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. बीड येथील पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर दिनांक एकोणीस जूनपासून जिल्हा पोलीस दलातील रिक्त एकशे सत्तर पदासाठी पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे. या भरतीसाठी शारीरिक व मैदानिक चाचणी सुरू असताना तेवीस जून रोजी दुपारी बारा वाजता दरम्यान तसेच सायंकाळी चार वाजे दरम्यान कवायत मैदानावर मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे मैदानावर पाणी साचले असून मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. त्यामुळे उद्या दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी एक हजार नऊ उमेदवारांची आयोजित केलेली मैदानी चाचणी नैसर्गिक कारणास्तव पुढे ढकलण्यात आली आहे. सदरील मैदानी चाचणी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता निश्चित करण्यात आली आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे. दिनांक चोवीस रोजी पोलीस भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस करिता या घटकात मैदानी चाचणी असलेल्या उमेदवारांनी दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता कवायत मैदान पोलीस मुख्यालय बीड येथे हजर राहावे, असे आवाहन बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी आज रविवार दिनांक तेवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून माहिती दिली आहे.